नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया पूर्वीचे व्हिडिओ पहा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजू शकेल. आणि तुम्ही अजूनपर्यंत जर आमचे पूर्वी तुम्ही अजूनपर्यंत जर आम्हाला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ज्यावेळी आम्ही व्हिडिओ अपलोड करू त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्ही आमच्याशी नेहमी कनेक्ट राहाल. आमचा हा चॅनल स्पेशली इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असं नाही आहे, कारण शालेय शिक्षणच्या विद्यार्थ्यांसाठी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी आणि ज्यांना इंग्रजी शिकायचे आहे त्या सर्वांसाठी आमचं चॅनल खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत असतो. त्याच्यामुळे आमच्या चॅनलला इग्नोर करू नका. त्याचप्रमाणे आमच्या चॅनलचं एज लिमिट असं काही नाही आहे, म्हणजे कुठल्याही एजची ग्रुपची मुलं मोठे आमचा ग्रु आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आमच्या चॅनलला अवश्य भेट द्या. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रांना, प्रियजनांना पण याचा फायदा होऊन जाईल. चला तर मग आता आपण टॉपिककडे वळूया. लास्ट टॉपिकमध्ये आपण सर्व प्रकारची वाक्य बघितलेली आहे त्याच्याशीच रिलेटेड आणि त्याच्या त्याचीच पुढली वाक्य आता आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघा, आम्ही सकाळी फिरायला जातो. आम्ही सकाळी फिरायला जातो हे साधं वाक्य आहे, दैनंदिन वाक्य आहे, साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. म्हणून कसं येणार वाक्य बघा, आम्हीसाठी वी आलेलं आहे. We go for a walk in the morning. We go for a walk in the morning असं झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, या पुस्तकाची किंमत फक्त पन्नास रुपये आहे. या पुस्तकाची किंमत फक्त पन्नास रुपये आहे. हे पण वाक्य साध्या काळातलंच वाक्य आहे. म्हणून वाक्य कसं आहे ना, This book cost only fifty rupees. This book cost only fifty rupees अशा प्रकारचं हे सेंटेन्स आहे. साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. This book हे एक असल्यामुळे, सिंगल असल्यामुळे क्रियापदाला एस लागलेला आहे. एस किंवा ई एस लागतो, पण कॉस्टला एस लागतो, म्हणून कॉस्ट झालेलं आहे. एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तिसरं वाक्य घ्या, मी तिथे जायचे ठरवले आहे. मी तिथे जायचे ठरवले आहे. वाक्य कसं येणार, I have decided to go there. I have decided to go there. म्हणजे मी तिथे जाण्याचे ठरवले आहे. पूर्ण काळ आहे ते, पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य आहे, म्हणून have plus क्रियापदाचं तिसरं रूप आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य बघू. तुम्ही थकलेले असावेत. तुम्ही थकलेले असावेत. वाक्य कसं आहे ना, असले पाहिजे म्हणजे असायला पाहिजे असं आहे ते वाक्य, म्हणून मस्ट यूज केलेलं आहे इथे, लक्षात घ्या. You must be tired. You must be tired म्हणजे तुम्ही थकलेले असावेत. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघा. मी इंग्रजीबरोबरच फ्रेंचही शिकतो. मी इंग्रजीबरोबरच फ्रेंचही शिकतो. दैनंदिन वापरातलं वाक्य आहे, नेहमीचं वाक्य आहे, म्हणून काय येणार, वाक्य कसं येणार? I learn English as well as French. I learn English as well as French. As well as म्हणजे त्याच्याबरोबर हेही असं आहे त्याचा अर्थ, लक्षात घ्या. I learn English, English तर मी शिकतोच, हॅज वेल हॅज त्याच्याबरोबर मी फ्रेंच पण शिकतो असं वाक्य आहे. त्याच्यानंतर सहावं वाक्य, आम्ही संपूर्ण भिंत सुंदर संपूर्ण भिंत सुंदर चित्रांनी सजवली. आम्ही संपूर्ण भिंत सुंदर चित्रांनी सजवली. वाक्य कसं येणार? आम्हीसाठी वी येणार, सजवण्यासाठी डेकोरेटेड, म्हणून we decorated the whole wall with beautiful pictures. We decorated the whole walls with beautiful pictures. सजवली भूतकाळ आहे म्हणून डेकोरेटेड झालेलं आहे, व्हर्ब टू आलेलं आहे, क्रियापदाचं दुसरं रूप आलेलं आहे. त्याच्यानंतर सातवं, तू माझी व्हॅलेंटाईन होशील का? तू माझी व्हॅलेंटाईन होशील का म्हणजे तू माझ्या व्हॅट माझ्यासोबत व्हॅलेंटाईनला येशील का, किंवा अनादर त्याचा अर्थ येतो, मिनिंग होऊ शकतो की तू माझ्याशी लग्न करू शक करश का लग्न करशील का वगैरे असं, म्हणजे ज्या माइंडसेटने तो विचारणार आहे त्या माइंडसेटने त्याचा मिनिंग घेतलं जातं. आता हे बघा, तू माझी व्हॅलेंटाईन होशील का म्हणजे होणार आहेस का असं आहे वाक्य, म्हणून वाक्य कसं येणार इंग्रजीमध्ये? Will you be my Valentine? Will you be my Valentine and questions mark. त्याच्यानंतर आठवं वाक्य, मला कृपया मला पुस तुमचे पुस्तक द्याल का? कृपया मला तुमचे पुस्तक द्याल का? वाक्य कसं येणार? Will you please lend me your book? Will you please lend me your book म्हणजे तुम्ही तुमचे पुस्तक मला द्याल का? लेंड मी म्हणजे द्याल का वगैरे अशा प्रकारचं हे वाक्य आहे. क्वेश्चन्स मार्क आहे तो, म्हणजे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहेत आणि हेल्पिंग वर्बपासून सुरुवात आहे, कारण हो का नाही हे ॲन्सर्स आहेत, त्याच्यामुळे will you please let me your book असं हे सेंटेन्स आहे. लक्षात घ्या, मेनली काय लक्षात ठेवायला पाहिजे ह्यामध्ये ते तुम्हाला सांगतो की जे वाक्य दिलेलं आहे, जे सेंटेन्स आहे, जे सेंटेन्स आहे त्याचं मिनिंग आपल्याला परफेक्ट माहिती असायला पाहिजे. जे मिनिंग आहे ते परफेक्ट आपल्याला माहिती असायला पाहिजे, कारण ज्या त्या मिनिंगप्रमाणेच आपण काय करणार आहोत? वाक्य बनवणार आहोत. जे सेंटेन्स आहे ते आपण बनवणार आहोत. त्याच्यामुळे काय आहे, जे त्याचा अर्थ जो काही आहे तो व्यवस्थित लागला असेल तर तुमचं वाक्य करेक्ट येतं, अदरवाईज रॉंग होतं ते. कारण वाक्याप्रमाणे ते जे ग वाक्याचा जो अर्थ आहे मराठीमध्ये त्याप्रमाणे वाक्य बनवलं जातं, ते लक्षात घ्या. आणि त्याप्रमाणे तुम्ही वाक्य पहिल्यांदा समजून घ्या, त्याचा अर्थ काय आहे समजून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते व्यवस्थित कळेल की हे कसं बनवलं आहे. त्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेट करा आणि व्यवस्थित लक्ष देऊन वाक्य पहा. त्याच्यानंतर नेक्स्ट बघूया, नववं वाक्य बघा. लवकरच बैठक सुरू होणार आहे, कृपया शांत राहा. लवकरच बैठक सुरू होणार आहे, कृपया शांत राहा. वाक्य कसे ना? The meeting will start soon, please be silent. The meeting will start soon, please be silent. म्हणजे कृपया शांत राहा. त्याच्यानंतर नेक्स्ट टेन सेंटेन्स बघा, दहावं. मी निश्चितपणे मीटिंगला उपस्थित राहीन कारण मला माझ्या तक्रारीबद्दल विचारायचं आहे. मी निश्चितपणे मीटिंगला उपस्थित राहीन कारण मला माझ्या तक्रारीबद्दल विचारायचं आहे. लक्षात घ्या, वाक्य केवढं पण मोठं असलं तरी फक्त आपण जी रचना आहे, जे कर्ता क्रिया कर्ता, त्याच्यानंतर ॲक्झिलरी व्हर्ब्स असेल तर ॲक्झिलरी व्हर्ब्स, त्यानंतर व्हर्ब्स मेन व्हर्ब्स असेल, त्याच्यानंतर जो राहिलेला भाग असेल ऑब्जेक्ट वाईज किंवा अजून काही राहिलेला भाग असेल तो ॲड करायचा. वाक्य कितीही मोठं असलं तरी आपण या पद्धतीने गेलो तर वाक्य मोठं असलं तरी काही फरक पडत नाही, कारण जो रिमेनिंग पार्ट्स असतो तो आपल्याला जस्ट ॲड करायचा असतो त्याच्या पुढे. हे वाक्य तसंच आहे बघा. मी निश्चितपणे मीटिंगला उपस्थित राहीन कारण मला माझ्या तक्रारीबद्दल विचारायचं आहे. आता आपण कुठलं घ्यायचं, तर पहिल्यांदा मी निश्चितपणे मीटिंगला उपस्थित राहीन हे वाक्य घ्यायचं आणि त्याचं बनवायचं इंग्रजीमध्ये. आता उपस्थित राहीन म्हणजे ऑब्वियसली हे कसलं वाक्य आहे, ते भविष्यकाळचं फ्युचर टेन्सचं वाक्य आहे, म्हणजे शाल will येणार. इथे विल वापरलेलं आहे कारण निश्चितपणे शुअरिटी दिलेली आहे म्हणून इथे will use झालेलं आहे. शुअरिटीसाठी will use केलं जातं, म्हणून I will definitely attend the meeting एवढं वाक्य घ्यायचं बस. म्हणजे मी निश्चितपणे मीटिंगला उपस्थित राहीन. झालं, वाक्य कंप्लीट झालं. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट सेंटेन्सकडे वळायचं. त्याच्या पुढचा जो पार्ट्स आहे तो घ्यायचा. कारण मला माझ्या तक्रारीबद्दल विचारायचं आहे. मला माझ्या तक्रारीबद्दल विचारायचं आहे. आता कारण, कारण म्हणजे because I want to ask about my complaint. Complaint म्हणजे तक्रार, आस्क म्हणजे विचारायचं आहे. अशा प्रकारे हे वाक्य झालेलं आहे. मग तुम्हाला सोपं होईल. पहिलं वाक्य घ्यायचं, त्याच्यानंतर जॉईनिंग पार्ट्स आहे, जो कंजंक्शन आहे because दिलेला आहे तो घ्यायचा, त्याच्यानंतर तुम्ही नेक्स्ट पार्ट घ्यायचा, असं करायचं. आता वाक्य बघा कसं येणार ते. I will definitely attend the meeting. I will definitely attend the meeting because I want to ask about my complaint.
I want to ask about my complaint अशा प्रकारे वाक्य आहे. असं तोडून तोडून छोटी छोटं बनवून वाक्य तयार करा, कारण पूर्ण वाक्य जर तुम्ही पाहिलात मोठं असेल तर ते तुम्ही घाबरायला होतं. पण असं जर तुम्ही पर्टिक्युलर त्याचे पार्ट्स केले, डिवाईड केलं आणि त्याप्रमाणे जर बघितलं तर आपल्याला कळेल की वाक्य किती सोपं आहे, मोठं असलं तरी किती सोपं आहे ते तुमच्या लक्षात येईल. चला तर मग आता नेक्स्ट बघू इलेवन्थ, अकरावं. मी रात्री लवकर झोपायला गेलो होतो पण मला झोप काही आली नाही. मी रात्री लवकर मी रात्री लवकर झोपायला गेलो होतो पण मला झोप काही आली नाही. हे पण वाक्य तसंच आहे. I went to bed early last night but but couldn't sleep. इथे आय वापरायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण आय पहिल्यांदा वापरलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यातूनच ते ॲडिशनल होतं. म्हणून इथे बट कुडंट स्लीप एवढं वापरलं झालं, कारण I went to bed early, कारण मी झोपायला गेलो होतो लास्ट नाईटला, बट कुडंट स्लीप म्हणजे आपणच झोपलो नाही असंच अर्थ होतो. म्हणून इथे I specially देण्याचा गरज नाही, त्याच वाक्याबरोबर त्याचा अर्थ मिनिंग जे आहे ते होऊन जातं. म्हणून इथे I went to bed early last night but couldn't sleep असं वाक्य आलेलं आहे. त्याच्यानंतर बारावं वाक्य बघा. तो त्याचे पैसे पोस्ट ऑफिसमध्ये ठेवतो का? तो त्याचे पैसे पोस्ट ऑफिसमध्ये ठेवतो का? इथे पण सहाय्यकारी एक्झिलरी वर्ब्सपासून सुरुवात होणार. म्हणून वाक्य कसं आहे ना, Does he keep his money in the post office? Does he keeps his money in the post office म्हणजे ठेवतो का? न वाक्य कसं साध्या काळात असल्यामुळे डज आलेलं आहे, ही आहे म्हणून डज आलेलं आहे. लक्षात घ्या, ही आहे म्हणून डज वा आलेलं आहे, कारण एक वचन आहे, डज वापरलं वापरलं जातं आणि अनेक वचनसाठी डू वापरलं जातं. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, खूप कडक उन्हाळा आहे. खूप कडक उन्हाळा आहे. वाक्य कसं आहे ना, It's a very hot summer. It's a very hot summer. Very म्हणजे खूप, अँड क हॉट कडक, हॉट अँड समर म्हणजे कडक उन्हाळा असं आहे. It's a very hot summer. त्याच्यानंतर चौदावं वाक्य बघा, आपण माही अधिक माहिती गोळा केली पाहिजे. आपण अधिक माहिती गोळा केली पाहिजे. वाक्य कसं, We should gather more information. We should gather more information म्हणजे केली पाहिजे, करायला पाहिजे, म्हणून इथे शुड आलेलं आहे. गॅदर म्हणजे गोळा करणे, मोर इन्फॉर्मेशन अधिक माहिती, अशा प्रकारे वाक्य झालेलं आहे. We should gather more information. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य बघा, तू उशिरा आलास. तू उशिरा आलास. वाक्य कसं आहे ना, You came late. You came late. आलास म्हणजे आलेला आहे, भूतकाळ झालेला आहे, म्हणून कमचं केम झालेलं आहे, म्हणून you came late असं वाक्य आलेलं आहे. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, मद्रास म्हणजे चेन्नई मुंबईपेक्षा लांब आहे.
मद्रास मुंबईपेक्षा लांब आहे. वाक्य कसं आहे ना? Madras is far longer than Mumbai. Madras is far longer than Mumbai म्हणजे मुंबईपेक्षा ती काय आहे? लांब आहे, असं वाक्य आहे ते. त्याच्यानंतर सतरावं वाक्य बघा. सध्या खूप कडक उन्हाळा आहे, त्यामुळे आम्ही क्रिकेट खेळू शकत नाही. सध्या खूप कडक उन्हाळा आहे, त्यामुळे आम्ही क्रिकेट खेळू शकत नाही. वाक्य कसं आहे ना? It is a very hot summer, so we can't play cricket. It is a very hot summer, so we can't play cricket. हा पण जोडून का काट हे करूनच, डिवाईड करूनच करायचा. सध्या खूप कडक उन्हाळा आहे एवढं पहिलं करायचं. It is a very hot summer. Then after जो रिमेनिंग पार्ट्स आहे तो घ्यायचा आणि त्याप्रमाणे त्याचं ट्रान्सलेट करा ट्रान्सलेट करायचं, म्हणजे त्याचं इंग्रजीत रूपांतर करायचं. म्हणजे त्यामुळे आम्ही क्रिकेट खेळू शकत नाही म्हणून काय येणार त्याचं वाक्य इंग्रजीत कसं आहे ना? So we can't play cricket. अशा प्रकारे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट अठरावं वाक्य बघू. उन्हाळ्यात भरपूर पाणी प्यावे. उन्हाळ्यात भरपूर पाणी प्यावे. वाक्य कसं आहे ना? We must drink a lot of water in the summer. We must drink a lot of water in the summer. Must म्हणजे प्यायलाच पाहिजे ते. कशाला? कारण रिक्वायरमेंट असतं, हॉट समर असतो, काय असतो, त्याच्यामुळे काय होतं, आपल्या शरीरातील पाणी कमी होतं. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त पाणी प्यायला पाहिजे, भरपूर पाणी प्यायला पाहिजे. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य बघू. दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता ही भारतातील चार मोठी शहरे आहेत. दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता ही भारतातील चार मोठी शहरे आहेत. वाक्य कसं आहे ना? दिल Delhi, Mumbai, Chennai and Kolkata are four big cities in India. Delhi, Mumbai, Chennai and Kolkata are four big cities in India. लक्षात घ्या, मुंबई ही सिटी आहे, दिल्ली पण सिटी आहे, पण ते स्टेट पण आहे. लक्षात घ्या, नवी दिल्ली दिल्ली स्टेट पण आहे, ऑल्सो चेन्नई पण स्टेट आहे अँड कोलकाता पण स्टेट आहे. मुंबई शहर आहे, कारण मुंबई हे महाराष्ट्रात येतं, महा मुंबईचा स्टेट पडतो महाराष्ट्र. पण ही शहराच्या कॅटेगरीज पण शहराच्या कॅटेगरीजमध्ये पण येतात, हे लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही म्हणाल की शहरे आहेत कसं म्हटलं तर स्टेट आहे म्हटलं पाहिजे होतं, तर तसं नाही आहे. दिल्ली, चेन्नई, कोलकाता ही पण शहरेच मोठे म्हटलं जातं, ॲज वेल ॲज ते काय आहेत, ती स्टेट पण आहेत, असं पण आहेत. मुंबई सेपरेट पडतो, तुम्हाला माहिती आहे, मुंबई हे महाराष्ट्र स्टेटमध्ये येतं.
त्याच्यानंतर विसावं वाक्य बघू. हैदराबादला मोत्याचे शहर म्हणूनही ओळखले जाते. हैदराबादला मोत्याचे शहर म्हणूनही ओळखले जाते. वाक्य कसं आहे ना, Hyderabad is also known as the city of pearls. Hyderabad is also known as the city of pearls. हैदराबादला मोत्याचे शहर का म्हटलं जातं? कारण तिथे मोत्याचा व्यवहार मोठ्या प्रमाणात चालायचा. त्यावेळी मोत्याचा व्यवहार मोठ्या प्रमाणात चालायचा आणि हैदराबादहूनही मोती मोत्यांचा व्यवहार होत असे. त्याच्यामुळे त्या त्याला मोत्याचे शहर असं नाव पडलं होतं. तेच त्याला कंटिन्युअसली आता आहे. त्याच्यामुळे हैदराबादला मोत्याचे शहर म्हणूनही ओळखले जाते असं दिलेलं आहे वाक्य ते. अशा प्रकारे ही वीस वाक्य आहेत. वाक्य तो पाहिल्यावर तुमच्या लक्षात येतील की महत्त्वाची आहेत, जी रिलेटेड आहेत, म्हणजे जे आपण बोलणार आहोत त्याच्याशी रिलेटेड आहेत आणि खूप महत्त्वाची इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन पण इथे दिलेली आहे. त्यामुळे लक्षात घ्या की सर्वांच्या दृष्टीने परिपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे तुम्ही याला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे तुम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पण आम्हाला फॉलो करू शकता. फेसबुक पेज आहे आमचं english speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण व्हिडिओज आहेत, त्याचप्रमाणे सेंटेन्सेस दिलेली आहेत, वर्ड्स दिलेले आहेत, फोटोज आहेत, अशा वेगवेगळ्या तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामधून बरीचशी माहिती तुम्हाला मिळू शकेल आणि मिळणार आहे. त्यातून तुम्ही खूप काहीतरी शिकणार आहात. त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे आमचं स्मिताचा भाऊ म्हणून. तिथे पण आम्ही कथा देत असतो, त्याचप्रमाणे सिरीज असतात, कंटेंट रायटिंग असतं. तिथे पण तुम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकता येईल, कारण तिथे आम्ही इंग्रजीमधून पण कॉन्व्हर्सेशन देतो. त्यामुळे तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल, प्लस तुम्हाला एंटरटेनमेंट पण होईल आणि एज्युकेशन दोन्ही पर्पजसाठी प्रतिलिपी अकाउंट पेज तुम्हाला चांगलं असेल, तुम्हाला पण नक्की आवडतील. त्याच्यामुळे प्रतिलिपी अकाउंट पेजला पण आमच्या फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. लक्षात घ्या, स्मिताचा भाऊ नाव आहे. त्याचप्रमाणे आम्ही लिंक्डइन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत. एन स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून आहे आमचं लिंक्डइन अकाउंट. त्याला पण तुम्ही फॉलो करू शकता. तिथे पण आम्ही थोडीफार माहिती देत असतो. त्यामुळे आम्हाला नक्की फॉलो करा. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.